तर तुम्हा सर्वांसाठी एक आनंदाची बातमी, तर विश्वकर्मा योजना नवीन योजना सुरू झालेल्या आहे. तर या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला 2 लाख रुपये, त्याचप्रमाणे 15,000ची टूल किट, त्यानंतर 500 रुपये रोज याप्रमाणे तुम्हाला थेट तुम्ही फॉर्म भरता वेळी जे काही अकाउंट नंबर दिला होता तर त्यामध्ये त्या बँक खात्यामध्ये याची जी काही रक्कम आहे ती जमा होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सांगणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. या पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. यावरती जे 12 बलुतेदारांसाठी तुम्ही मिस्त्री, गवंडी, त्यानंतर शिलाई मशीनचे जर काम करत असाल तर अशांसाठी जे काही तुम्हाला 2 लाख रुपयाचे व्याज व कर्ज तुम्हाला इथं मिळणार आहे. त्याचप्रमाणे 500 रुपये रोज याप्रमाणे जे काही तुम्हाला जे काही ट्रेनिंगला गेल्यानंतर तुम्हाला 500 रुपये रोज याप्रमाणे जी काही रक्कम इथं मिळणार आहे. त्यानंतर ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर जे काही तुम्हाला 15,000ची टूल किटसुद्धा तुम्हाला इथं मिळणार आहे. तर यावरती सविस्तर माहिती तुम्हाला आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर यावरती मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेले आहे, नोंदणी कशाप्रकारे करायची आहे, त्यानंतर टूल किट कशाप्रकारे सिलेक्ट करायची आहे, तर सविस्तर अपडेट्स आणि संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल.